या आजी आणि नातवाने जपलाय कोकणातल्या मातीच्या घराचा वारसा, जिथे आज ते स्वतःसोबत इतरांना देखील कोकणातल्या पारंपरिक जगण्याचा अनुभव करून देत आहेत आपल्या Nanicho Wado या होमस्टेमधून, जे वसलंय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळच्या पांग्रड गावी. सहावी नंतर गावापासून दूर मुंबईत वाढलेल्या स्मितेशला सोशल मीडियावरच्या व्हिडिओजमुळे कोकणाबद्दल एक वेगळी ओढ निर्माण झाली आणि शहरी जीवनात अडकलेला तो काही दिवस गावी गेला. त्यावेळी त्याच्या लक्षात आलं की त्यांचं सत्तर ऐंशी वर्ष जुनं मातीचं घर गेली अनेक वर्ष दुर्लक्षित आहे. पण आजी आजही त्या घराची काळजी घेते, तिथली जमीन सारवते, उत्सव साजरे करते. त्यावेळी स्मितेशने ठरवलं, या घराची डागडुजी करायची. त्याने स्वतःचा कॅमेरा विकून पैसे जमा केले. घडीव दगडांच्या पायावर मातीच्या भिंती, छप्पर घालून स्मितेशनं नव्यानं हे घर जिवंत केलं. आणि आता हे फक्त घर नाही, हे कोकण अनुभवण्यासाठीचं एक सुंदर ठिकाण आहे, जिथे गावाकडचं पारंपरिक जीवन, नानीच्या हातचं चवदार कोकणी जेवण, सण उत्सव, पक्षी निरीक्षण, ट्रेकिंग, योगा हे सगळं अनुभवायला मिळतं. इथे आलेला पाहुणा फक्त मुक्काम करत नाहीत, तर मातीच्या घरात राहून निसर्गात मिसळून इथली जीवनशैली अनुभवतो. आज स्मितेश एका नव्या विचारांचं प्रतिनिधित्व करतो आहे. त्याला वाटतं, शहरी जीवन संपत्ती देतं, पण गाव जीवनाला अर्थ देतं. तुम्हालाही गावाच्या जगण्याचा अनुभव घ्यायचा असेल तर एकदा नानीचो वाडोला नक्की भेट द्या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी the better India मराठीला फॉलो करा.